नमस्कार मित्रांनो, मी आहे Dkumar. तुम्ही बघताय तुमचं favourite YouTube channel free online education. मित्रांनो, याच्यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण क्रियाविशेषणे बघितली 100, ती देखील पाठ करावी लागतात. आणि आता आपण घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी खास इंग्रजी बोलण्यासाठी अतिशय आवश्यक 100 विशेषणे, म्हणजे क्रियाविशेषणे, विशेषणे आणि प्रिपोजिशन्स यांच्यापासून आपल्याला इंग्रजीचे हजारो नाही तर लाखो वाक्य तयार करता येतात. एका शब्दापासून हजारो वाक्य तुम्ही बनवू शकतात. म्हणून क्रियाविशेषणे, विशेषणे आणि प्रिपोजिशन पाठ करणं गरजेचं आहे. यापूर्वी आपण क्रियाविशेषणे देखील बघितलं, याच्या आधीचा व्हिडिओ बघितला नसेल तर बघून घ्या. त्यापूर्वी आपण प्रिपोजिशन बघितलेले, ते देखील बघितले नसतील नक्की बघून घ्या. आणि आता वही आणि पेन सोबत घेऊन बसा आणि तुम्ही ते लिहून घ्या आणि हेच तुम्ही शब्द पाठ करण्याचा प्रयत्न करा. रोजचे 5 जरी पाठ केले तरी चालेल. चला व्हिडिओला सुरुवात करूया. ॲबल म्हणजे पात्र, ॲक्युरेट म्हणजे तंतोतंत, ॲक्टिव्ह म्हणजे क्रियाशील, ॲक्च्युअल याचा अर्थ वास्तविक, ॲडल्ट म्हणजे प्रौढ, अफ्रेड म्हणजे घाबरलेला आणि एजेड म्हणजे आपण वृद्ध असं म्हणतो. चला आता पुढील बघूया आपण. अग्रेसिव्ह म्हणजे आक्रमक, अल्कोहोलिक म्हणजे मद्यप्राशन करणारा, अलाइव्ह म्हणजे जिवंत, अँक्झियस म्हणजे काळजी वाटणारा, अँग्री म्हणजे रागावलेला, आर्टिफिशियल म्हणजे कृत्रिम आणि आर्टिस्टिक म्हणजे कलात्मक, अशेम्ड म्हणजे लाज वाटणारा, ॲझलीप म्हणजे झोपलेला, अट्रॅक्टिव्ह म्हणजे आकर्षक, ॲव्हरेज म्हणजे सर्वसामान्य, अवेक म्हणजे जागृत, अवेलेबल म्हणजे उपलब्ध आणि अम्युझिंग म्हणजे गमतीशीर. चला पुढील आपण अजून बघूया. बॅड म्हणजे वाईट, बॅड टेम्पर्ड म्हणजे चिडचिडा, बेसिक म्हणजे प्राथमिक किंवा पायाभूत, ब्युटिफुल म्हणजे सुंदर, बेटर म्हणजे अधिक चांगला, बिग म्हणजे मोठा आणि बिटर म्हणजे कडू. बेटर म्हणजे अधिक चांगला आणि बिटर म्हणजे कडू. ब्लाइंड म्हणजे अंध, ब्ल्यू म्हणजे निळा, बर्न्ट म्हणजे भाजलेला, बेंट म्हणजे अप्रामाणिक, बेस्ट म्हणजे सर्वोत्तम, ब्राईट म्हणजे उज्ज्वल आणि ब्रॉड म्हणजे रुंद. पुढील बघूया. ब्रोकन म्हणजे तुटका, ब्राऊन म्हणजे तपकिरी, ब्लूश किंवा याला ब्लश बी म्हणतात, निळसर, बोरिंग म्हणजे कंटाळवाणा, बॉटम म्हणजे तळ, ब्रेव म्हणजे शूर आणि ब्युझी याचा अर्थ व्यस्त, बिझी देखील म्हणू शकता तुम्ही. काम म्हणजे शांत, केअरलेस म्हणजे निष्काळजी, सेंट्रल म्हणजे केंद्रीय, सर्टन म्हणजे निश्चित, कॉमन म्हणजे सामान्य, कन्फ्युज्ड म्हणजे गोंधळलेला आणि कॉन्शियस म्हणजे सावध.
क्लीन म्हणजे स्वच्छ, कंप्लीट म्हणजे संपूर्ण किंवा पूर्ण करणे असा बी क्रियापद बी आहे ते आणि विशेषण पण. सर्क्युलर म्हणजे गोल, केमिकल म्हणजे रासायनिक, कूल म्हणजे थंड, काउंटेबल म्हणजे मोजता येणारे आणि करेक्ट म्हणजे बरोबर. क्रेझी म्हणजे वेडा, क्लेवर म्हणजे हुशार, क्लोज म्हणजे जवळ, कॉम्प्लिकेटेड म्हणजे बिकट, क्रिटिकल म्हणजे गंभीर, क्राऊडेड म्हणजे गर्दी असलेला आणि कलर्ड याचा अर्थ रंगीत. त्यानंतर पुढील बघूया. क्रुएल म्हणजे क्रूर, काइंड म्हणजे दयाळू, रिच म्हणजे श्रीमंत, पुअर याचा अर्थ गरीब, हँडसम म्हणजे सुंदर, कर्ली म्हणजे कुरळे, कल्चर सांस्कृतिक आणि कर्व्ड म्हणजे वक्र किंवा वाक असलेला. डेंजरस म्हणजे धोकादायक, डार्क म्हणजे अंधार, डीड म्हणजे मृत, डेकोरेशन म्हणजे सजावट, डीप म्हणजे खोल आणि डेफिनिट म्हणजे निश्चित व डेलिबरेट म्हणजे विचारपूर्वक. चला पुढील बघूया. कॉन्फिडेंट म्हणजे आत्मविश्वासाने, कमर्शियल व्यापारविषयक, कम्फर्टेबल आरामदायक, डिपेंडंट अवलंबून, डेलिकेट म्हणजे नाजूक, डिप्रेस्ड म्हणजे तणावात असणारा आणि डिटेल्ड म्हणजे तपशीलवार. चला आता आपण पुढील बघूया. डिस्गस्टिंग म्हणजे तिरस्करणीय, डिसऑनेस्ट म्हणजे अप्रामाणिक, डिवोर्स म्हणजे घटस्फोटित, डबल म्हणजे दुहेरी किंवा दुप्पट, ड्रॅमॅटिक म्हणजे नाट्यमय, डिफरंट म्हणजे वेगळा आणि डिफिकल्ट म्हणजे कठीण किंवा अवघड. डायरेक्ट म्हणजे प्रत्यक्ष, डर्टी म्हणजे अस्वच्छ, इझी म्हणजे सोपे, इकॉनॉमिक म्हणजे आर्थिक, इफेक्टिव्ह म्हणजे परिणामकारक, एक्सायटेड म्हणजे उत्साही, एक्स्ट्रा म्हणजे जास्त किंवा अधिक. मित्रांनो, हे शब्द वापरून वाक्य कसे तयार करायचे ह्यावरती आपण पुढे व्हिडिओ घेऊन येणार आहोत. परंतु त्यापूर्वी तुम्ही हे 100 शब्द पाठ करून टाका, म्हणजे तोंडपाठ करून घ्या, त्यांचा वापर तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये करता येईल. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि शेजारील सबस्क्राईब करून शेजारील बेलचे आयकॉन नक्की दाबून घ्या. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care, have a nice day. Jai Hind, Vande Mataram.